जालन्याच्या समर्थ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने नर्सिंग महाविद्यालय कार्यान्वित. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. ग्रामीण भागातील मुला मुलींना होणार फायदा. नर्सिंग कोर्स केल्याने विद्यार्थ्यांना नोकरीच्या शासकीय तसेच खासगी रुग्णालयात संधी. विद्यार्थ्यांनी नर्सिंग महाविद्यालयात प्रवेश घेण्याचे समर्थ शिक्षण प्रसाराच्या मंडळाचे अध्यक्ष भास्कर आंबेकर यांचे आवाहन. जालन्याच्या समर्थ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने नर्सिंग महाविद्यालय कार्यान्वित करण्यात आलंय. राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते आज नर्सिंग महाविद्यालयाचा शुभारंभ करण्यात आलाय. या नर्सिंग महाविद्यालयामुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील मुला मुलींना फायदा होणार असल्याचं सांगत नर्सिंग कोर्स केल्याने विद्यार्थ्यांना नोकरीच्या शासकीय तसेच खासगी रुग्णालयात संधी आहेत असं समर्थ शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्कर आंबेकर म्हणालेत. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं नर्सिंग महाविद्यालयात प्रवेश घ्यावा असं आवाहन देखील आंबेकर यांनी केलंय. मागील अनेक वर्षापासून मी पाहतो, जालना शहरातून समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शांतिनिकेतन विद्या मंदिर ही शाळा गुणानु गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी संस्था म्हणून आज सर्वपरिचित झालेली आहे. संस्थेचे अनेक संचालक उच्च शिक्षित व शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत, त्यामुळे शाळेचा गुणवत्तेचा दर्जाही चांगला असल्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जालना शहरातील शांतिनिकेतन नर्सिंग महाविद्यालयाचे उद्घाटन करताना ते म्हणाले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, माजी आमदार संतोषजी सांबरे, जिल्हा प्रमुख ए जे बोराडे, उपजिल्हाप्रमुख बाबूराव पवार, शहरप्रमुख बाला परदेशी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कठोटीवाले, वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश राऊत, देवनाथ जाधव, महिला आघाडीच्या सौ गंगूताई वानखेडे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना ते म्हणाले की या संस्थेचा माध्यमिक शालांत प्रमाण प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल सातत्याने सर्वाधिक आहे. या संस्थेला आता नव्यानेच नर्सिंग अभ्यासक्रम सुरू करण्याची नुकतीच परवानगी मिळाली असल्याने आता आगामी काळात या महाविद्यालयातून गुणवंत विद्यार्थी घडतील यात कोणतीही शंका वाटत नाही. संस्थेचे अध्यक्ष भास्करराव आंबेकर यांनी ज्या ज्या क्षेत्रात व पदावर काम केले त्यात त्यांनी स्वतःला झोकून देऊन सर्वोत्तम काम केलं आहे. आता त्यांच्या संस्थेने नव्यानेच नर्सिंग अभ्यासक्रमाला सुरुवात केली आहे. सुरू होत असलेला नर्सिंग अभ्यासक्रम म्हणजे काही कमाईची संधी नसून ती एक सेवेची संधी असल्याचं ते म्हणाले. यावेळी प्रास्ताविक करताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा संस्थेचे अध्यक्ष भास्करराव आंबेकर म्हणाले की सर्वसामान्य महिला व नागरिक डोळ्यासमोर ठेवून या नर्सिंग महाविद्यालयाची स्थापना केली. अनेक पदव्या घेऊनही आज नोकरी मिळताना दिसत नाही, पण आरोग्य क्षेत्रात परिचारिका आवश्यकता मोठ्या प्रमाणावर असल्याचे दिसून येते, म्हणून नर्सिंग अभ्यासक्रम सुरू केला आहे. सदरील शिक्षण घेतल्यानंतर मुली मुले लवकरच स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. आतापर्यंत या अभ्यासक्रमाकडे जास्तीत जास्त ख्रिश्चन भगिनींचाच ओढा होता, पण या अभ्यासक्रमाचे महत्त्व आता सर्व स्तरावरील महिलांच्या लक्षात आल्यानं या अभ्यासक्रमाकडे येण्याचे प्रमाण वाढले आहे. संस्था याही अभ्यासक्रमाचे शिक्षण अत्यंत दर्जेदार देणार असल्याचे सांगून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांनी केले.
यावेळी संदीप झारखंडे, संदीप नाईकवाडे, गंगुताई वानखेडे, पांडुरंग काळे, अनिल अंभोरे, सखावत पठाण, doctor Rajesh Raut, N D Kadose, Jeevan Khandagale, Darshan Chaudhari, Ganesh Lahoti यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तर आज काय उद्घाटन करण्यात आलं?
अ, समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ ही जी जालना शहरातली संस्था आहे, या संस्थेचं आज एक ते दहा असं विद्यालय या ठिकाणी अत्यंत चांगलं गुणवत्तेचं शिक्षण देणारं विद्यालय इथं सुरू आहे. परंतु या संस्थेनं नर्सिंग महाविद्यालय जे या शहराची एक मोठी गरज होती, यास राज्य शासनाची रीतसर परवानगी आणली आणि जी एन एम हा तीन वर्षाचा जो कोर्स आहे त्या कोर्ससाठी ही परवानगी मिळालेली आहे. आज ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या मुली आहेत त्यांना बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा जॉब मिळत नाही आणि मग मला असं वाटतं जी एन एम केल्यानंतर आज निश्चितपणानं त्यांना सरकारी जॉब तर मिळणारच, पण सरकारमध्ये जर नाही मिळाला तरीसुद्धा त्यांना खाजगी डॉक्टर्सकडे एक सिस्टर म्हणून काम करता येईल. आणि आज खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा वीस पंचवीस हजारापेक्षा जास्त जास्त म्हणजे तीस, काहींना चाळीससुद्धा हजार रुपये महिना हा खाजगी हॉस्पिटलमधून मिळू शकतो. अशा पद्धतीनं मुली आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहतील या हेतूनं मुलींना, आमच्या भगिनींना स्वावलंबी करायचं आहे या हेतूनं आम्ही या ठिकाणी हे नर्सिंग महाविद्यालय सुरू करत आहोत. माझी सर्वांना विनंती आहे की आपली मुलं की आज आपण शिक्षण दिल्यानंतर तुम्ही B A, B com, B S C काही करा, आज सरकारी नोकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे, पण नर्सिंगसारखं जर आपण एक तांत्रिक शिक्षण घेतलं तर मला वाटतं की आपल्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि विशेष करून यामध्ये मुलींची संख्या अठ्ठावीस सीट्स या मुलींसाठी आहेत आणि बारा सीटच फक्त मुलांसाठी आहे, तर मुलींसाठी, आमच्या विद्यार्थी भगिनींसाठी एक मोठी संधी आहे. एक गुणवत्तेचं शिक्षण निश्चितपणानं आज या शहरामध्ये शांती निकेतन नर्सिंग महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही देऊ. त्याचा शुभारंभ आज राज्याचे विरोधी पक्ष नेते माननीय अंबादासजी दानवे यांनी केला. मी पुनश्च एकदा सर्वांना आवाहन करतो की या ठिकाणी आपण प्रवेश घ्यावा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करावं.